नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाड्यांच्या बाजारात आलो आहे. आज रविवार, सांगोला बाजार. ज्या शेतकरी मित्रांनो आपल्या चॅनल सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करून बेल आयकॉन घंटी दाबू नका. जे फेसबुकवर बघत असेल तर शेअर लाईक करायला विसरू नका. हे बघा पाड्या. हे दादा, किती महिने पाड्या द्या?
ही 5-5 महिन्याचे.
5-5 महिने पाड्यात. कुठल्या जातीचे आहेत, कुठल्या आहे साधारण?
होस्टन आहे, होस्टन. बोला.
HF आहे काय? होस्टन. 5 महिन्याचे पाड्या आहेत. काय जोडीचे काय सांगितले?
जोडी 70,000 सांगतोय.
70,000 रुपये सांगितले जोडीचं. बघा शेतकरी मित्रांनो, आदत आहेत, 5 महिन्याच्या पाड्या आहेत. जोडीचे 70,000 रुपये सांगितलं आहे. बघा पाड्या कशा आहेत शेतकरी मित्रांनो. सांगोला बाजारामध्ये पाड्यांचा व्हिडिओ बनवत आहे शेतकरी मित्रांनो. बघा पाड्या कशा आहेत. हे बघा, 5-5 5 महिन्याच्या पाड्या आहेत. 70,000 रुपये किंमत सांगितली आहे जोडीची आणि व्यवहार बी चालू आहे याचा. दादा, कितीला मागते द्या? कितीला मागायला?
होय, 55ला.
बघा, 55ला जोडी मागायला आहेत शेतकरी मित्रांनो. त्या पाड्या 55,000ला मागत आहेत. कितीला द्यायचे आहेत फायनल?
फायनल 5 आलं तर द्यायचे.
65 आला तर द्यायचे आहेत. किती असतात पाड्या विकायला तुमच्याकडं?
हां.
विकायला पाड्या किती असतात?
11, 11.
कुठलं गाव म्हटलं तुमचं? अकलूज. बघा साहेब, पाड्या 65ला जोडी मागायला तरी दिनं झाल्यात. हे बघा, सॉरी, 55ला मागायल्यात तरी बी त्यांनी दिन झाल्या. दादा, कितीला मागायल्यात?
ही 55ला मागायला जोड.
55ला मागते जोड. किती द्यायचा, किती म्हणताय फायनल?
शेवट 60 आलं तरी द्यायचं.
शेवट 60 आला तर द्यायचं आहे. बघा शेतकरी म्हणजे काय वैशिष्ट्य काय आहे पाड्यांचं?
वर जाते गं तुझ्या पाड्यात युट्यूब आहे का?
होय.
युट्यूबवर नका राव, आम्हाला झोप येऊन देत नाही ते माणसं.
बघा शेतकरी मित्रांनो, बघा शेतकरी मित्रांनो, पाड्या कशा आहेत.
ए बाल.
पाड्यांचे रेट वाढलेले आहेत सांगोला बाजारामध्ये. त्या पाड्या 55 मागल्यात, 60 फायनल द्यायचे आहेत. या 60,000ला परवडतात का? मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आणि ज्या शेतकरी मित्रांनो चॅनल सबस्क्राईब केलं असेल त्यांनी सबस्क्राईब, बेल आयकॉन घंटी दाबायला विसरू नका. धन्यवाद.